स्वभाव व्यर्थ परी मी लाडके तुझे अपत्य देऊनी थोर मला संस्कार, आई ग थोर तुझे उपकार. आणि काळी असू द्या, सावळी असू द्या, ऐका, आणि आपली माय कुरूप जरी होईल, अरे कशी असू द्या, डोळ्यात तिरळी असू द्या, तिला जे प्रेम करायची कला देवाने दिली, जगातली दुसरी बाई तुमच्यावरती प्रेम करू शकत नाही. असं आहे एकूण. सावळी हो माझी आई, मला किती हो प्रेम देई. सावळी हो माझी आई, मला किती हो प्रेम देई. विजला हा नंदादीप, कशी जाऊ मी मंदिरी. विजला हा नंदादीप, कशी जाऊ मी मंदिरी. काय ती मरून गेली, माहेरला जाता येतं का? मायत्व आता इतकी चाल बहिणाबाईची.